कापसाला भाव नाही, आपल्या सोयाबीनला भाव नसल्यामुळे या ठिकाणी सभागृह ॲडजर्न झाल्यानंतर या ठिकाणी मी खास करून मीडियाचं आणि सर्व आमच्या महाराष्ट्रातील तमाम आमच्या शेतकऱ्या बांधवाचं आणि या सरकारचं ध्यान आकर्षित करण्यासाठी या ठिकाणी बसलो होतो. मित्रो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आज शेतकऱ्याची हालाखीची परिस्थिती आहे. शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही. सी सी आय सेंटर ज्या पद्धतीनं सुरू व्हायला पाहिजे होते त्या पद्धतीने सुरू नाही. सोयाबीनला कोणी विचारायला तयार नाही. सोयाबीनच्या भावाच्या संदर्भात अजूनही सरकारनं कोणतंही मोठं असं धोरण आखलेलं नाही. सोयाबीन खरेदीचे शासनाचे केंद्र सुरू झाले पाहिजे, ही आमची तळमळीची मागणी आमच्या शेतकरी बांधवाची आहे. सी सी आय सेंटर फार कमी ठिकाणी उघडलेले आहे. सी सी आय सेंटर ताबडतोब मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उघडल्या गेल्या पाहिजे याच्यासाठी. आणि कापसावर आधारित उद्योग हे ज्या जिल्ह्यामध्ये कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणावर होतात त्या ठिकाणी उद्योग होत नाहीत आणि भलत्याच ठिकाणी हे उद्योग होऊन राहिलेले आहे. म्हणून शेतकऱ्याच्या मालाला त्या ठिकाणी भावसुद्धा कमी मिळत आहे. म्हणून याच्यासाठी मी आज या ठिकाणी सभागृहाचं ॲडजॉर्न झाल्यानंतर या ठिकाणी.